तुम्ही म्हणाल की त्यांनी मागितलेले खोके त्यांना परत केलेले, काय नेमकं सांगा? हा सर बोला, सर बोला.
नाही, खरं म्हणजे अजितदादांनी जो इथे मुद्दा उपस्थित केला, तुम्ही मुद्दा उपस्थित केला, त्याला उत्तर दिलेलं आहे. खरं म्हणजे मुळात शिवसेना आणि धनुष्यबाण हे अधिकृत चिन्ह आणि शिवसेना पक्ष निवडणूक आयोगाने त्याचा निर्णय आमच्या बाजूने घेतलेला आहे, तरी सुद्धा त्याचा वापर करून खरं म्हणजे ते शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या घामाचे कष्टाचे पैसे आहेत, हे देणगीचे पैसे आहेत, त्यामुळे ते पैसे खरं म्हणजे मागण्याचा नैतिक अधिकार आहे का, हा एक प्रश्न निर्माण होतो.
सुभाष देसाई कोण? सुभाष देसाई सुभाष देसाई कोण?
परंतु आमच्याकडे पत्र दिल्यानंतर मी यापूर्वीच जाहीर केलं होतं की जेव्हा असा प्रश्न निर्माण झाला होता की आम्ही शिवसेनेची संपत्ती, शिवसेनेची प्रॉपर्टी आणखी काही काही याच्यावर दावा करू, त्यावेळेस मी सांगितलं होतं की कुठलीही प्रॉपर्टी, कुठलीही संपत्ती यावर आम्ही कधीही आक्षेप दावा करणार नाही. बाळासाहेबांचे विचार हेच आमची संपत्ती आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी मागणी केलेली बरोबर का चूक हे लक्षात न घेता ते तात्काळ त्यांना आम्ही देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यावरून आपल्याला लक्षात येईल की त्यांना शिवसेना ना बाळासाहेब ना शिवसैनिक याच्याबद्दल कुणाबद्दलही प्रेम नाही, शेवटी फक्त पैशाबद्दल प्रेम आहे, ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
संपत्ती.